स्तोत्रसंहिता एकशे बत्तीस. पवित्रस्थानाला आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना. आरोहण स्तोत्र. एक. हे परमेश्वरा, दाविदाप्रीत्यर्थ त्याच्या सर्व कष्टांचे स्मरण कर. दोन. त्याने परमेश्वराजवळ शपथ वाहिली, याकोबाच्या समर्थ देवाला नवस केला की, तीन. मी आपल्या राहण्याच्या तंबूत जाणार नाही, आपल्या अंथरुणावर पडणार नाही. चार. मी आपल्या डोळ्यांवर झोप, आपल्या पापण्यांवर सुस्ती येऊ देणार नाही. पाच. परमेश्वरासाठी स्थान, याकोबाच्या समर्थ देवासाठी निवासमंडप मिळवीपर्यंत मी असेच करीन. सहा. पहा, एफ्राथात आम्ही कोशाविषयी ऐकले, तो वैराण प्रदेशात आम्हाला सापडला. सात. आपण त्याच्या निवासमंडपात जाऊ, त्याच्या पदासनापुढे दंडवत घालू. आठ. हे परमेश्वरा, उठ, तू आपल्या सामर्थ्याच्या कोशासह आपल्या विश्रामस्थानी ये. नऊ. तुझे याजक नीतिमत्वाने भूषित होवोत, तुझे भक्त आनंदघोष करोत. दहा. तुझा सेवक दावीद याच्या प्रीत्यर्थ तू आपल्या अभिषिक्ताचे तोंड मागे फिरवू नकोस. अकरा. परमेश्वराने दाविदाजवळ खरी शपथ वाहिली आहे, तो माघार घेणार नाही. ती शपथ अशी की, मी तुझ्या पोटच्या फळांतले तुझ्या राजासनावर बसवीन. बारा. तुझी मुले माझा करार व मी त्यांना शिकवलेले निर्बंध पाळतील, तर त्यांचीही मुले सर्वकाळ तुझ्या राजासनावर बसतील. तेरा. परमेश्वराने सियोन निवडून घेतली आहे, आपल्या निवासासाठी त्याला ती आवडली आहे. चौदा. हे सर्वकाळ माझे विश्रामस्थान आहे, येथे मी राहीन, कारण तशी मी इच्छा केली. पंधरा. मी तिला विपुल अन्नसामग्रीचा आशीर्वाद देईन, तिच्यातल्या दरिद्र्यांना अन्नाने तृप्त करीन. सोळा. मी तिच्या याजकांना उद्धाराने मंडित करीन, तिच्यातील भक्त मोठा आनंदघोष करतील. सतरा. तेथे दाविदवंशाची प्रतिष्ठा वाढेल एक असे मी करीन. मी आपल्या अभिषिक्तासाठी दीप मांडला आहे. अठरा. मी त्याच्या वैऱ्यांना लज्जेने वेष्टीत करीन, पण त्याच्या मस्तकावर त्याचा मुकुट झळकेल.